घोडा सांगितला या कोडोलीकरांचा. नवरदेवच्या आजच्या दिवस हौस आहे. म्हणूनच सांगतो भावानो की नवरदेव म्हणजे काय आहे? अरे मर्दाची छाती आणि वाघाचं काळीज आहे दादा, तलवारीची गरज नाही. तसे नवरदेवच्या डोळ्यात आग ही. म्हणून काय सांगितलंय? अरे शिवरायांचे पायी अरे भगवा आमचं रक्त, शिवरायांचे पायी अरे भगवा आमचं रक्त. अरे तुझ्या समोर हलगी वाजवतोय आहे बघा शिवबाचा भक्त. मोकळं काम झालं पाहिजे, मोकळं कसं? हव शिवनेरीवर शिव जन्मला. काय सांगितलं? शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. कसं कसं? अहो दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. आजरी बघा, इतका वेळा नाचती बघा, परंतु नवरदेव लय नाराज दिसतोय. हौसनं घोडा सांगितलाय, हवस झाली पाहिजे सूरज भैया. म्हणून काय सांगितलंय? राजा पिंट्याचा मालक, राजा पिंट्याचा मालक सूरज भैया काटे, हाय माणूस हाय लय भला, हाय माणूस हाय लय भला. अरे कशी त्याच्या राजाच्या गतीवर बघा बघा सर्व पब्लिक होतय फिदा. त्याच्या राजाच्या गतीवर बघा बघा सर्व पब्लिक होतय फिदा. क्या बात है नवरदेव, मजा वाटते का नाही? ए राजा बघा, परात टाकली, परातीत नाचकाम झाले पाहिजे बघा. म्हणूनच सांगतो भावानो की आपली नीतिमत्ता साफ ठेवा, आपली नीतिमत्ता साफ ठेवा आणि आपली माणसं जोडा. आणि या नवरदेवाला बी आठवण राहिली पाहिजे दादा. आपल्या लग्नात सूरज भैया काटे महाराष्ट्र केसरी ह्यांचा राजा मैदानात होता आणि हवस करून गेला. म्हणून काय सांगितलं? नाचकाम झालं पाहिजे चारी पाहिजे. म्हणून कसं मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना.
ए राजा,
काही सांगितलं बघा, गडबड नाही झाली पाहिजे. अगदी 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसारखा मान हलवून झाल्या पाहिजे बघा. काही सांगितलं? अगदी 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसारखं. कसे? अगं हळूहळू चल ग काळू लिंबुनी वनात. अगं हळूहळू चल ग काळू लिंबुनी वनात, बाई लिंबुनी वनात. लंगडी झाली पाहिजे जाग्यावर लंगडी. कसं? अगं झाली नजर काळूबाई ठेवा पदर, झाली नजर काळूबाई ठेवा पदर. हळूहळू चल ग काळू लिंबुनी वनात, हळूहळू चल ग काळू लिंबुनी वनात, बाई लिंबुनी वनात. अगदी बारीक झालं पाहिजे. कसं? अगं झाली नजर काळूबाई ठेवा पदर, झाली नजर काळूबाई ठेवा पदर. थोडासा आवाज वाढवा. काही सांगितलं? थोडासा नवरदेव हलला पाहिजे, पण कसा? यो यो राजा वाला, सूरज भैया भी आला. चार जिल्ह्यात फेमस हाय, चार जिल्ह्यात फेमस हाय. अरे गती गती गती, अगं चार जिल्ह्यात फेमस हाय, त्याचा नादच करायचा नाही. चार जिल्ह्यात फेमस हाय, त्याचा नादच करायचा नाही. राजा वाला, सूरज भैया भी आला. राजा वाला, सूरज भैया भी आला, जिल्ह्यात फेमस आहे, जिल्ह्यात फेमस आहे. काही सांगितलं?